नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे तूर मार्केट मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे बदल झालेला आहे. बाजारभावात चांगली वाढ या ठिकाणी झालेली आहे. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, औराद शहाजानी या बाजार समितीतला ठिकाणी कमीत कमी जर बघितलं तर आठ हजार सहाशे तर जास्तीत जास्त या ठिकाणी बघितलं तर नऊ हजार दोनशे रुपये मार्केट आहे. यानंतर बघितलं तर नागपूरमध्ये कमीत कमी आठ हजार रुपये, सरासरी आठ हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. तर जास्तीत जास्त नऊ हजार शेहेचाळीस रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बावीसशे क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगली बातमी या ठिकाणी आहे. पैठणमध्ये बघितलं तर जे आहे सरासरी आठ हजार दोनशे तर जास्तीत जास्त आठ हजार तीनशे नव्वद रुपये मार्केट या ठिकाणी आहे. एकूण ऐंशी क्विंटलची आवक या ठिकाणी पैठणमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे राहुरी वांबोरीमध्ये सरासरी आठ हजार तर जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी तेरा क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर दोंडाईचामध्ये सरासरी आठ हजार दोनशे तर जास्तीत जास्त साडेआठ हजार रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्व.